नमस्कार विद्यार्थ्यांनो, इयत्ता पाचवी, विषय मराठी. आज आपण शिकणार आहोत मुंग्यांच्या जगात हा पाठ. सादर करीत आहे श्रीमती Neeta Arsule. मुंगी हा शब्द उच्चारताच आपल्या डोळ्यासमोर येतात त्या साखरेवर ताव मारणाऱ्या मुंग्या, नाहीतर कडकडून चावणाऱ्या लाल मुंग्या. भारतात मुंग्यांच्या सुमारे एक हजार जाती आढळतात. तर बघा, मुंग्या हा शब्द उच्चारताच आपल्या डोळ्यासमोर ह्या अशा साखरेवर ताव मारणाऱ्या मुंग्या येतात. कधी कधी लाल चावणाऱ्या मुंग्या आपल्या डोळ्यासमोर दिसतात. तर अशा भारतात मुंग्यांच्या सुमारे जवळपास एक हजार जाती आढळत आहेत. कीटक वर्गात सर्वात जास्त उद्योगी, कष्टाळू, शिस्तप्रिय व हुशार म्हणून मुंग्यांचे नाव सर्वप्रथम घेतले जाते. मुंगी हा समाजप्रिय कीटक वसाहत करून राहतो. एका वसाहतीमध्ये लाखोंच्या संख्येने मुंग्या राहतात. प्रत्येक वसाहतीत अनेक कामकरी मुंग्या, एक किंवा काही राणी मुंग्या आणि काही नर मुंग्या असतात. बघा, कीटक वर्गामध्ये मुंगी हा कीटक आहे. सर्वात जास्त उद्योगी, कष्टाळू, शिस्तप्रिय आहेत. बघा, हुशार म्हणून मुंग्यांचं नाव हे सर्वप्रथम घेतलं जातं. मुंगी हा समाजप्रिय कीटक वसाहत करून राहतो, म्हणजे हा एकत्र राहतो. एका वसाहतीमध्ये लाखोंच्या संख्येने मुंग्या राहतात आणि प्रत्येक वसाहतीत म्हणजे वस्ती अनेक कामकरी मुंग्या असतात, एक किंवा काही राणी मुंग्या असतात आणि काही नर मुंग्या असतात. म्हणजे एका वसाहतीमध्ये तीन प्रकारच्या मुंग्या असतात, कामकरी मुंग्या, राणी मुंग्या आणि नर मुंग्या असतात. मुंग्या एकमेकांशी बोलत असतील का? कशा प्रकारे बोलत असतील? एका मुंगीला सापडलेला अन्नाचा साठा इतर मुंग्यांना कशा प्रकारे माहीत होतो? असे नाना प्रश्न आपल्याला पडतात. आपण एकमेकांशी संवाद साधतो. माणसाप्रमाणे मुंग्या नक्कीच बोलत नाहीत. निसर्गाने प्रत्येक सजीवाला संवादाकरिता विशिष्ट सोय करून दिली आहे. मुंग्यांना सुद्धा एकमेकांशी संवाद साधण्यासाठी निसर्गाने अशीच सोय केली आहे. मुंग्या वेगवेगळ्या कारणांसाठी वेगवेगळ्या रासायनिक गंधकांचा उपयोग करतात. बघा तर, मुंग्या एकमेकांशी बोलत असतील का? बरं, बोलत असेल तर कशा प्रकारे? एका मुंगीला सापडलेला अन्नाचा साठा इतर मुंग्यांना कसा माहीत होतो? असे प्रश्न आपल्याला पडतात. आपण संवाद साधतो, एकमेकांशी बोलतो, आपल्या विचारांची देवाणघेवाण करतो. असं माणसाप्रमाणे मुंग्या नक्कीच बोलत नाहीत. निसर्गाने प्रत्येक सजीवाला संवाद करण्याकरता विशिष्ट सोय करून दिली आहे. म्हणजे आपण आवाजाद्वारे बोलतो, तर मुंग्या कशा बोलत असतील? हे संवाद साधण्याचं निसर्गाने कुठले मार्ग दिली असेल, कुठली सोय केली असेल?
मुंग्या काय करतात मग? संवाद कसा साधतात? वेगवेगळ्या कारणासाठी वेगवेगळ्या रासायनिक गंधकणांचा उपयोग करतात. आपण बघा, कधी मुंगीने चावा घेतल्यानंतर आपल्या शरीरावर पुरळ उठतात किंवा आपल्याला खाज होतं, तेव्हा त्यांच्या शरीरातून रासायनिक गंधकण हे आपल्या त्वचेवर पडतात, म्हणून तो तसा फरक पडतो. ह्याच गंधकणांचा उपयोग सुद्धा ते कशासाठी करतात? एकमेकांना संवाद साधण्यासाठी, एकमेकांना सांगण्यासाठी, अन्नसाठा कुठे आहे हे एकमेकांना ते त्या रासायनिक गंधकणाद्वारे सांगतात. एखाद्या मुंगीला अन्नाचा साठा सापडला की ती आपल्या वसाहतीकडे परत येताना त्या मार्गात आपल्या शरीरातून विशिष्ट प्रकारचे गंधकण सोडत येते. मुंग्या हे गंधकण सोडत येते. मुंग्या हे गंधकण फक्त अन्नाचा साठा मिळाल्यावरच सोडतात, इतर वेळेस नाही. मग इतर मुंग्या मिशांच्या साहाय्याने या गंधकणांचा माग काढत अन्नसाठ्यापर्यंत पोहोचतात. म्हणून आपल्याला मुंग्या नेहमी रांगेने चाललेल्या दिसतात. बघा, तुम्हाला इथे चित्रात दिसतायत ना, मुंग्या रांगेने चालल्या आहेत, अन्नाचा साठा सापडलेला आहे आणि हे जे लाल टिपके आहेत ना ते रासायनिक गंधकणांचे आहेत. मग एखाद्या मुंगीला अन्नाचा सापडला की ती काय करते? परत वसाहतीकडे तो अन्नाचा कण घेऊन येताना मार्गात म्हणजे वाटेमध्ये विशिष्ट प्रकारचे गंधकण सोडत येते. मग मुंग्या हे गंधकण सोडत आल्यानंतर पुन्हा अन्नाचा साठा मिळाल्यावर हे काय करतात? त्या गंधकणाच्या मागोव्यावरच इतर मुंग्या मिशांच्या साहाय्याने काय करतात? गंधकणांचा माग काढत काढत ह्या अन्न साठ्यापर्यंत पोहोचतात. म्हणून आपल्याला बघा मुंग्या नेहमी एका रांगेत चालताना दिसतात एका मागोमाग. तर त्या काय करत असतात? गंधकणांचा माग काढत, मागोवा घेत, पाठ पाठलाग करत करत, माग काढणं म्हणजे पाठलाग करत करत ते काय करतात? अन्नसाठ्यापर्यंत पोहोचतात. अशा पद्धतीने मुंग्या ह्या कशा दिसतात आपल्याला बघा, साखरेचा कौर उचलून जाताना वगैरे दिसतात, त्यांच्या तोंडामध्ये घेऊन जाताना दिसतात. छोटासा कण असतो पण त्या त्यांच्या वसाहतीपर्यंत, वसाहत म्हणजे तुम्हाला माहिती आहे त्यांचं वारूळ असतं, होय की नाही, किंवा एखादा होल असतो तिथे त्या घेऊन जात असतात अगदी रांगेमध्ये. बघा, ह्या अशा ह्या मुंग्या रांगेत शिस्तीने चालत असतात. आपल्याला सगळ्या मुंग्या सारख्याच दिसतात, पण एखादी मुंगी आपल्याच वसाहतीमधील आहे की दुसऱ्या वसाहतीमधील आहे हे मुंग्यांनाच ओळखता येतं. वेगवेगळ्या वसाहतीच्या मुंग्यांना विशिष्ट असा गंध असतो. मुंग्या मिशांच्या साहाय्याने तो गंध ओळखतात. रांगेत जाणाऱ्या दोन मुंग्या एकमेकांना कधी कधी भेटताना दिसतात, त्यामागचं हेच कारण आहे. बघा, आपल्याला सगळ्या मुंग्या सारख्या दिसतात, मग त्या एका वसाहतीमधील आहेत म्हणजे एका वस्तीतल्या आहेत की दुसऱ्या वस्तीतल्या आहेत हे मुंग्यांनाच ओळखता येतं. म्हणजे वसाहत म्हणजे त्यांचं एक छोटंसं गाव किंवा वस्ती.
मग वेगवेगळ्या वसाहतीच्या मुंग्यांना विशिष्ट असा गंध असतो. म्हणजे एका वसाहतीमध्ये असणाऱ्या मुंग्यांना वेगळा गंध आणि दुसऱ्या वसाहतीत वस्तीत राहणाऱ्या मुंग्यांना वेगळा गंध असतो. आणि ह्या रासायनिक गंधांच्या वरूनच ते काय करतात, एकमेकांना ओळखतात की कुठल्या वसाहतीमधले आहेत. मग मुंग्या मिशांच्या साहाय्याने तो गंध ओळखतात. जे ह्या त्यांना मिशा असतात ना, त्यांच्या साहाय्याने ते गंध ओळखतात. या बघा, या चित्रात दिसतात त्यांना मिशा आणि ते मिशाच एकमेकांना स्पर्श करून काय करतात, भेटताना दिसतात. मग त्या दोन मुंग्या ज्या असतात ना एकमेकांना, ते त्याचं भेटण्याचं कारण हेच असतं, ते एकमेकांना ओळखत असतात. एखादं संकट आल्यावर मुंग्या लगेच एकमेकांना सावध करतात. यासाठी मुंग्या वेगळ्या प्रकारचे गंधकण बाहेर सोडतात. या गंधकणांचा सुगावा लागताच इतर मुंग्या त्या मुंगीच्या मदतीसाठी ताबडतोब धावत येतात. त्याबरोबर सावधानतेचा इशारा देणारे गंधकण सुद्धा हवेत सोडतात. त्यात एखाद्या मुंगीला चिरडलं तर या गंधकणाचा परिणाम अधिक तीव्र होतो. अशा वेळी अधिक प्रमाणात हे गंधकण सोडले जातात. बघा, एखादं संकट आल्यावर काय करतात मुंग्या, लगेच एकमेकांना सावध करतात. मुंग्या वेगळ्या प्रकारचे गंधकण हे बाहेर सोडतात. या गंधकणांचा काय करतात, मागोवा लागताच मुंग्या काय करतात, इतर मुंग्या ताबडतोब मदतीसाठी धावत येतात आणि त्याबरोबर सावधानतेचा इशारा देणारे सुद्धा गंधकण सोडतात. म्हणजे आपण पण बघा, एखादं संकट आल्यानंतर काय करतो, दुसऱ्याच्या मदतीसाठी जातो आणि ते संकट आलंय असं आपण दुसऱ्यांना पण सांगतो. त्याच्यासाठी सावधान काय राहायचंय हे सुद्धा आपण बघतो. म्हणजे समजा एखादा वन्य पशु किंवा प्राणी, जंगली प्राणी जर आपल्या परिसरात शिरला असेल तर आपण एकमेकांना सांगतो, सावधानता घेण्यासाठी सांगतो. त्याच पद्धतीने काय करतात, हे गंधगुण सोडतात सावधानतेसाठी आणि एकमेकांच्या मदतीसाठी पुढे जातात. त्यात एखाद्या मुंगीला जर समजा चिरडलं तर गंधकण हे तिच्या शरीरातून बाहेर पडतात आणि याचा परिणाम अधिक तीव्र होतो. म्हणजे एकदम काय होतो, याचं जे गंधकणाचा वास आहे तो इतर प्रमाणामध्ये अधिक प्रमाणात सोडले जातात आणि हे इतर मुंग्यांना माहीत होतं. मग संदेश पोहोचवण्याच्या दृष्टीने मुंग्या आपल्या शरीराचा पृष्ठभाग देखील घासतात. त्यातून येणाऱ्या आवाजाच्या साह्याने त्या आपल्या वसाहतीमधील इतरांना संदेश देत असतात. निरनिराळ्या मुंग्या प्रकाराने मुंग्या एकमेकांशी संवाद साधतात. अशा पद्धतीने निरनिराळ्या प्रकाराने मुंग्या एकमेकांशी संवाद साधतात. मग त्या संवाद कशा साधतात बघा, हे या मुंग्या दोघींनी एकमेकींना हॅलो बोलतायत आणि त्या एकमेकांशी पाठ घासतायत आणि पाठीतून येणारा आवाज आहे, शरीराचा पृष्ठभाग जो आहे त्याच्यातून सुद्धा त्या एकमेकांना संदेश देतात. एक गंधकण पाहिलं आणि एक आवाजाचं पाहिलं आपण. आणि अशा पद्धतीने मुंग्या ह्या एकमेकांशी संवाद साधत असतात.
स्वतःचं आणि वसाहतीचं संरक्षण करण्यासाठी मुंग्या नेहमी तत्पर असतात. स्वतःच्या किंवा वसाहतीच्या संरक्षणासाठी काही मुंग्या कडकडून चावा घेतात, काही मुंग्या विषारी दंश करतात, तर काही विशिष्ट आम्लाचा फवारा शत्रूवर सोडतात. नकळत एखाद्या वेळेला लाल मुंग्यांच्या वसाहतीवर पाय पडल्यास काय होतं तुम्हाला सांगण्याची गरज नाही. वसाहतीवर संकट आणणाऱ्या मोठ्या शत्रूला सगळ्या मुंग्यांनी मिळून चावा घेतला की त्याला तेथून पळ काढावाच लागतो. काही जातीच्या मुंग्यांना दंश करण्यासाठी सुईसारखी योजना केलेली असते. दंश करताच प्राण्यांच्या शरीरात विष सोडलं जातं. बघा, या स्वतःचं आणि वसाहतीचं, वस्तीचं सुद्धा संरक्षण काही मुंग्या पटकन तत्पर म्हणजे तत्पर पटकन करतात या. आणि स्वतःच्या किंवा वसाहतीच्या संरक्षणासाठी काय करतात त्या मुंग्या कडकडून चावा घेतात आणि काही मुंग्या विषारी दंश करतात संरक्षणासाठी, तर काही आम्लाचा फवारा शत्रूवर सोडतात. अशा तीन पद्धतीने ह्या स्वतःचं संरक्षण आणि वस्तीचं संरक्षण करतात. नकळत एखाद्या मुंग लाल मुंग्यांच्या वसाहतीवर पाय पडला तर काय होतं तुम्हाला सांगायची गरजच नाही. काय होतं, मोठ्या शत्रूला सगळ्या मुंग्या मिळून चावा घेतात आणि मग तिथून मुंग्यांना पळ काढावाच लागतो. बघा, तुम्ही हत्तीची आणि मुंग्यांची गोष्ट ऐकली असेल, कधी वाचली असेल. त्याच्यामध्ये हत्तीचं काय करतो तो वारूळ मोडतो, सगळं जंगल तो सगळ्यांची घरं मोडतो, झाडं उपटून टाकतो. पण जेव्हा तो वारुळापाशी येतो मुंग्यांच्या, तेव्हा मुंग्या काय करतात, त्याच्या कानात जाऊन ते आमलाचा फवारा करतात, चावा घेतात आणि हत्तीसारखा मोठा प्राणीसुद्धा एका छोट्या मुंगीच्या दंशाने पळून जातो. अशा पद्धतीने काय होतो, पळ काढावाच लागतो. म्हणजे कितीही बलाढ्य प्राणी असू द्या किंवा कितीही मोठा शत्रू असू द्या, मुंग्यांच्या ह्या दंशाने काय होतो, तो प्राणी पळतोच किंवा ते संकट आलेलं त्यांच्यापासून दूर त्या करतातच. काही जातीच्या मुंग्यांना दंश करण्यासाठी सुईसारखी योजना असते बघा, आणि दंश करताच त्या प्राण्याच्या शरीरात विष सोडलं जातं. मग या विषाचा मोठ्या प्रमाणावर फारसा प्रभाव जाणवत नाही. याचा काय होतो, पूर्ण शरीरावर परिणाम होत नाही, पण त्या भागापुरता काय होतो, परिणाम होतो. परंतु अशा अनेक दंशापासून होणारा दाह त्या प्राण्याला वसाहतीपासून दूर करण्यात यशस्वी ठरतो. जो काही दंश केलेला असतो मुंग्यांनी, त्याचं काय होतो, वसाहतीपासून दूर करण्यासाठी यशस्वी असतं. या मुंग्यांचा प्रभाव हाणून पाडणारे त्यांचे बरेच शत्रू देखील आहेत. अर्थातच निसर्गाने निर्माण केलेल्या अन्नसाखळीचा हा एक भागच आहे, हे आपल्याला कसे विसरून चालेल. अशा या उद्यमशील, शिस्तबद्ध, सामाजिक जीवन जगणाऱ्या मुंग्यांकडून बरंच काही शिकण्यासारखं आहे. लेखक आहेत प्रकाश किसन नवाळे.
बघा, या प्राण्यांवर काय होतं, पूर्ण शरीरावर फरक पडत नाही, पण ज्या भागापुरता त्यांचा दंश झालाय तिथे दाह म्हणजे आग होते आणि खाज सुटते. मग ते काय होतं, वसाहतीपासून वस्तीपासून ते दूर करण्यामध्ये यशस्वी ठरतात मुंग्या. या मुंग्यांचा प्रभाव हाणून पाडणारे सुद्धा बरेच शत्रू देखील आहेत. म्हणजे मुंग्यांनी जरी चावा घेतला तरी काही प्राण्यांवर काय होतो, प्रभाव पडत नाही. हाणून पाड प्रभाव हाणून पाडणं म्हणजे त्याचा काहीच फरक पडत नाही त्यांच्यावर आणि ते काय होतात, विजयी होतात शत्रूसुद्धा. अर्थातच निसर्गाने निर्माण केलेल्या अन्नसाखळीचा हा एक भागच आहे. म्हणजे काही काही प्राणी बघा मुंग्यांना सुद्धा खातात. म्हणजे जरी त्यांच्या शरीरात रासायनिक आम्ल असलं, गंधक नसले तरी सुद्धा ते पचवतात. तुम्ही पाहिलेलं असेल, असे कीटक खाताना अनेक प्राणी असतात. जसं की तुम्ही सरडा पाहिला असेल, ते प्रत्येक कीटक खातात. म्हणजे हे प्रभाव हाणून पाडतात. म्हणजे हे आपल्याला अन्नसाखळीचा हा एक भाग आहे, हे आपल्याला कसं विसरून चालेल ना. मग ह्या मुंग्या कशा आहेत, तर उद्यमशील आहेत, कष्टाळू आहेत, शिस्तबद्ध आहेत, सामाजिक जीवन म्हणजे वस्तीत राहणारे आहेत. असे बरेच मुंग्यांकडून काही आपल्याला शिकण्यासारखं आहे, असं प्रकाश किसन नवाळे हे लेखक आपल्याला सांगतात. आपण या पाठामध्ये नवीन शब्द पाहिलेत बघा. वसाहत म्हणजे राहण्याचं ठिकाण, वस्ती. गंध म्हणजे वास. माग काढणे म्हणजे शोध घेणे. सुगावा लागणे म्हणजे शोध लागणे. तत्पर असणे, तयार असणे. पळ काढणे, निघून जाणे. दाह होणे, आग होणे. हाणून पाडणे, निष्फळ करणे, खोडून काढणे. उद्यमशील म्हणजे उद्योगप्रिय.